नांदेड सिटी सिंहगड रोड पुणे येथे वाहतूक पोलीस आणि वॉर्डन यांना नांदेड सिटी यांच्यामार्फत मोफत रेनकोटचं वाटप करण्यात आलं. कायद्याचं पालन करा आणि पोलिसांना सहकार्य करा असं आवाहन यावेळी डीसीपी अशोक मोराळे यांनी केलंय. नांदेड सिटी सिंहगड रोड पुणे येथे वाहतूक पोलीस आणि वॉर्डन यांना नांदेड सिटी यांच्यामार्फत मोफत रेनकोटचं वाटप करण्यात आलं. या कार्यक्रमास पुणे शहराचे डीएसपी अशोक मोराळे साहेब, एसीपी पाटील साहेब, वरिष्ठ पोलीस निरीक्षक करपे साहेब, पोलीस उपनिरीक्षक लाड, नांदेड सिटीचे चेअरमन मनोज शर्मा, तेथील नागरिक आणि पत्रकार उपस्थित होते. सिंहगड रोड हा पानशेत, सिंहगड, खडकवासला, तोरणा आणि राजगड या पर्यटन स्थळाला जोडणारा मार्ग आहे. त्यामुळे या रोडवरती कायमच वाहतुकीचा प्रश्न निर्माण होतो. अशा वेळी तो प्रश्न पोलीस हाताळत असतात. पाऊस सुरू झाल्यास अशा पर्यटकांमध्ये आणखी वाढ होते. शनिवार आणि रविवारी तर जनसागरच या ठिकाणी उसळतो. अशा वेळी हे पोलीस अतिशय उत्तम नियंत्रण ठेवतात. यावेळी नागरिकांनी आपले मते मांडली आहेत. पोलिसांना सहकार्य केलं पाहिजे असं मत यावेळी व्यक्त केलं जात आहे.
तर आदरणीय सरांना मी सांगू इच्छितो की नांदेड सिटी या प्रकल्पांतर्गत माननीय सतीश मगर एम डी यांचे नेहमीच आपल्याला पोलीस खात्याला वेळोवेळी सहकार्य लाभलेले आहे आणि senior vice president Shri Sharma साहेब, शिंदे साहेब हे सुद्धा आपल्याला नेहमीच पोलीस दलाला सहकार्य करत असतात. अगदी सांगायचं झालं तर हवेली पोलीस स्टेशनचे नूतनीकरणचे काम सुद्धा त्यांनी त्यांच्याकडून केलेलं आहे. त्याचप्रमाणे मगरपट्टा सिटी या ठिकाणी सुद्धा सिग्नल वगैरे यंत्रणा सुद्धा त्यांनीच बसवून दिलेली आहे आणि त्याचे मेंटेनन्स सुद्धा तेच पाहतात. नांदेड सिटीमध्ये एक चांगला उपक्रम नेहमी होत असतो. एक सव्वीस जानेवारी आणि पंधरा ऑगस्टमध्ये पूर्ण रहिवाशांची उपस्थिती तिथे असते नांदेड सिटीच्या त्या कार्यक्रमात.
डीसीपी अशोक मोराळे म्हणाले की गेल्या सहा महिन्यामध्ये आम्ही बत्तीस लाख दंड वसूल केलाय. हा आकडा आणखी वाढत जाईल. आम्ही खूप मोठ्या प्रमाणावर कॅमेरे बसवत आहोत. पोलीस नसतील तर कायदा मोडला असेल तर त्यांच्यावरती गुन्ह्याची नोंद करण्यात येते. असे दोन लाख गुन्हे नोंदवण्यात आलेत. तुमच्या घरी या दंडाच्या पावत्या येतील. त्यामुळे नागरिकांना आवाहन करतोय की पोलीस नसतील तरी कायद्याचं पालन करावं, पोलिसांना सहकार्य करावं. पोलीस मित्रमंडळ चांगलं काम करतंय याचेही त्यांनी अभिनंदन केलंय. प्रगत तंत्रज्ञानाचा वापर करून दुचाकीवरती नियंत्रण आणण्याचा प्रयत्न करणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. सी चोवीस तास आणि पत्रकारांचे त्यांनी आभार मानलेत. यामध्ये पत्रकार महत्त्वाची भूमिका बजावू शकतात असं मत त्यांनी यावेळी मांडलंय.
जसं मी त्यापैकी डीसीपी आहे, पंधरा वीस मिनिटाचा अर्धा तासाचा मागं पुढं होतो. जर आता वाहनच एवढी वाढलेली आहे तर ते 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 तुम्हाला हे करावंच लागणार वाढलेल्या वाहनात.
परंतु मेजर अशा मुख्य काही समस्या तरी मला वाटत नाही. ज्या समस्या आहेत ह्या आपल्या रोडचं रोडमुळे आहेत, काही वाहनाच्या संख्येमुळे आहेत, काही आपल्या गैरशिस्तीमुळे आहेत, आपण शिस्त पाळत नाही त्यामुळे होतात. तर याच्यात आपण एक गोष्ट तर नक्की करू शकतो, आपण आपली शिस्त पाळू शकतो आणि पोलीस सिग्नलवरती उभा आहे का नाही हे याचा विचार न करता जेव्हा पोलीस नाही त्यावेळी तर निश्चितच नियम पाळेल, पोलीस असल्यावर तर पाळेलच पाळेल. जेव्हा पोलीस कर्मचारी आमचा उभा आहे तर त्यावेळी जवळजवळ त्याचं नियमाचं पालन होतं, परंतु नसताना आम्ही करी ही शपथ सगळ्यांनी घ्यावं.
वतीने जो कार्यक्रम ठेवला गेलेला आहे, अ, सिंहगड सिंहगड रोड ट्रॅफिक पोलीस आणि वार्डन यांना जो आज रेनकोट वाटपाचा त्यांनी कार्यक्रम ठेवला आहे, तर त्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले अ, पुणे जिल्ह्याचे D C P Shri Ashok Morale sir, तसेच A C P Shri Patil sir आणि नांदेड सिटीचे चेअरमन अ, मनोज शर्मा, तसेच नांदेड सिटीचे ना- नागरिक आणि पोलीस बांधव यांच्या उपस्थितीत आज जो अ, इथे कार्यक्रम अ, संपन्न होत आहे.
स्वाती मोराळे, सी चोवीस तास, सिंहगड, पुणे.